नंबर देईल तुम्हाला. बघू शकता ही नवीन सेल्फी स्टिक. आक्या कशी काय तुला आयडिया आली ही सेल्फी स्टिकची? जाऊन आले का तुम्ही वरती?
वर चाललोय, जर थोडासा जरा हवा आहे म्हणून थांबलोय.
छोटीशी कसा वाटला? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन ब्लॉग व्हिडिओ मध्ये. तर आज आम्ही Where are you from?
This trek is very hard. Hard? Very hard. Very difficult trek. Yeah, we are used to that, you know.
तर मित्रांनो, लिटरली मगाशी बघितलं गेलं तर जर्मनी आणि फ्रान्सवरून लोक इथे ट्रॅकिंगसाठी येतात.
नाव कोण नसेल माहित.
नाव घेत नाही तर आम्ही मागच्या इथूनच रिटर्न गेलो आपण. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे कलावंती दुर्गला आणि जस्ट आम्ही त्याच्या म्हणजे पायथ्याशीच उभे आहे आणि आपल्यासोबत जो आहे वापस एकदा अक्की मिनमिने आणि हा कंटिन्यू दिसतच राहणार आपला <laughs> प्रत्येक ट्रॅकिंग ब्लॉग व्हिडिओमध्ये.
अक्की
आणि आम आमचं असं आहे ना, म्हणजे दोघं दोघंच्या दोघंच निघतो कधी पण, गरजच नाही.
आम्हाला कोणाची गरज लागत नाही,
आणि भरपूर वेळा असं होतं, आम्ही प्लॅन करतो, भरपूर जण बोलतात हा चला निघू म्हणून, पण शेवटीला दोघंच आम्ही निघ कधी पण तयार होतो. बाकी सगळं आयत्या वेळी कॅन्सल करून टाकतात,
आम्हाला कोणा विश्वासच नाही.
आयत्या वेळी कॅन्सल करून टाकतात. तर आम्ही दोघंच कधी पण तुम्हाला बघायला भेटेल प्रत्येक ब्लॉगमध्ये. तर चला भेटूया पुढे. आता इथून आमची ट्रॅकिंग तर चालू झालेली आहे.
थ्रिल बघा, थ्रिल.
हां चला भेटूया थोडा पुढे. तर मित्रांनो, मागच्या वेळी आमच्याबरोबर एक सीन झाला होता. आम्ही कलावंतीला गेलतो तर खरं, पण एकदम चुकीच्या मार्गाने गेलतो ना, त्याला कारणीभूत होता हा आक्या ना. आता देखील आता आक्या बरोबर रस्त्याने चाललोय ना.
हा बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, दादा या रस्त्यातून आलेलो, ते पण याच्या पायी. हा एवढा भारी चांगला रस्ता सोडून आम्ही या रस्त्यातून मागच्या वेळी आलतो, ते पण या ले आक्या काय रे तू या रस्त्यातून आणलेला आम्हाला मागच्या वेळी. हा मग तूच आणलेला. आता एवढा भारी चांगला रस्ता सोडून, एवढा चांग चांगला रस्ता सोडून या रस्त्यातून तू आम्हाला आणलेला. काय पण आता चल पुढं, भरपूर अजून वरती
बाबा तू आणला मला.
काय पण थोडाच पुढे आल्यानंतर आपल्याला इथे दगडामध्ये कोरलेली आपल्या बजरंगबलीची मूर्ती इथे बघायला भेटेल तुम्हाला, तुम्ही पाहू शकता.
कशा प्रकारे दगडामध्ये कोरलेली बजरंगबली आणि गणपती बाप्पा तुम्ही पाहू शकता. तर चला आता निघूया इथून पुढे. इथे धुका पाहू शकता तुम्ही, इथून पूर्णपणे kalavanti durg इथून दिसतो, पण धुक्यामुळे काहीच दिसत नाहीये पुढे पुढचा डोंगर सुद्धा. आणि इथे बघू शकता भरपूर प्रमाणात गर्दी kalavanti durg ट्रेकिंगसाठी आलेली आहेत kalavanti दुर्गच्या, आणि काही लोक आहेत जे प्रबलगडासाठी पण आलेली आहेत. तर आता बघायला गेलो तर इथे दोन रस्ते लागतात, इकडे प्रबलगडकडे आणि इकडे kalavanti durgकडे.
kalavantin दुर्गाचा जायचा रस्ता हा इकडे.
इथे पाहू शकता ना हा आपला आक्या माझी व्हिडिओ शूट करता. <laughs> तर चला आपण kalavanti durgकडे let's go.
कसं असतं
तर अशाच प्रकारे जंगलातून आक्याना मी ट्रॅकिंग करताना ह्यो बघा आपला आक्या. तर चला पूर्ण असा फील ते जंगलातून ट्रॅकिंग करतो. आक्या आता कुठे जायचा, कुठे जायचा?
हा
हा हे बघा असे जे बोर्ड लावलेले आहेत ना मित्रांनो, त्याला फॉलो करून येत जा तुम्ही. हे बघू शकता असे तुम्ही बोर्ड फॉलो करून येत जा, तर की तुम्ही प्रॉपर <laughs> अशा हे सर्व बोर्ड फॉलो करून आम्ही पण पुढे जात आहे ना. ॲक्च्युली आम्ही पहिले पण आले तर आम्हाला नॉर्मली रस्ता माहिती आहे कुठून कसं जायचं ते. तर
बघायला गेलं ना तर सारखं धुका धुका होतं.
तर मित्रांनो बघायला गेलं ना ऑलमोस्ट आमचा ट्रॅक कंप्लीट झालेला आहे आणि आम्ही kalavanti durgच्या कडेला जस्ट आता दोन मिनिटांना आता पोहोचणारच आहेत. हा का नाही काय?
Yes sir.
तर चला भेटूया kalavanti durgकडे. तर आखे आवाज आहे जोश.
सध्या पोरा कमी येत नाही, दोष दिसत नाही.
हा ते आहे. आता आमच्या बरोबर लिटरली बघायला गेलं ना भरपूर असे ट्रॅकर होते. I know ते मला माहित नाही प्रबलगडसाठी होते का kalavantiसाठी होते, पण भरपूर असे होते. आता बघायला गेलं तर एक सुद्धा नाही आमच्या पाठीमागे, कुठे राहिले माहित नाही.
Because ते
आता माहित नाही कशामुळे ते थकले वगैरे असतील. आम्ही आलो लवकर. तर मित्रांनो इथून आम्ही येता वेळी आम्हाला छोटीशी गुफा बघायला मिळते. ही बघा तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला आतमधून पण दाखवतो. ही बघू शकता भरपूर अशी आतमध्ये आहे. तर आख्या जायचा आतमध्ये गुफेमध्ये का येता वेळी जायचा?
येस सर, जाऊया ना. चल ना आता जाऊ.
चला येता वेळी जाऊ, तसं पण ना ना येता वेळी जाऊ.
नको आता जाऊ, येता मजा नाही येणार.
चल येता वेळी जाऊ, पूर्ण गुफा एक्सप्लोअर करून येऊ.
येता
चला चला बोलूया आपण
ठीक आहे. तर आब्याची गोष्ट ऐकू आणि आपण आता
kalavanti durgकडे. ह्या बघा बघू शकता समोरच असा आपला हा kalavanti durg ना, हा त्याच्या साईडला लागून हा हा प्रबलगड. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता आक्याची न्यू सेल्फी स्टिक, न्यू मॉडेलची.
हे काय ठीक आहे.
बघा तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, मी आक्याचा नंबर देईन तुम्हाला. बघू शकता ही नवीन सेल्फी स्टिक. आक्या कशी काय तुला आयडिया आली ही सेल्फी स्टिकची?
ते कसं असतं माहिती आहे का काय, तर शेवटी निसर्गाची देण आहे. कधी पण एका टायमाला कधी आपण आडलं का निसर्गाकडून मदत घ्यायची असते.
काय तू साधी सेल्फी स्टिक नाही घेऊ शकत?
अरे सेल्फी स्टिक आहे घरी पडले माझ्या.
मग चल मग आता चल आता kalavanti durg आपल्या कडेलाच आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण अशी सेल्फी स्टिक हवी असेल तर आक्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. मी त्याचा कॉन्टॅक्ट नंबर माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये देईन. तर चला दोरीच्या साह्याने आपण जरा आता वरती चढायचा ट्राय करू, because मी थोडी रिस्क घेतोय.
रिस्क
जाऊन आले का तुम्ही वरती?
वर जाऊन आले का?
वर चाललोय, जरा थोडासा जरा हवा आहे म्हणून थांबलोय.
मग चला आमच्या बरोबर आता.
बघूया थोडस असं येऊ दे जरा अंगात ताकद.
जोश जोश होऊ दे.
जोश येऊ दे, जोश. तुम्हाला बघूनच जोश आहे.
काय कसं आहे माहिती आहे का, सध्या धुका एवढं आहे ना की कुठेतरी एक ठिकाणी तरी पाय पाय असा वेगळा तिकडे पडला तर मग खाली येण्याचे चान्सेस जास्त आहेत.
ना जास्त ना हवेचा वेग जास्त आहे
जास्त करून हवेचा वेग जास्त आहे. तरी चला थोडंसं आपण जाऊया वरती.
आता. इथला थ्रिलिंग एक्सपिरियन्स घेताना आम्ही म्हणजे असा मागच्या वेळी आपल्याला काय वाटलं नाही, आज जरा हवेचा वेग जास्त असल्यामुळे जरा आम्हाला जरा सांभाळूनच जरा सांभाळून जरा हवेचा वेग जरा जास्त आहे.
अरे
हा हा ते तर आहे रे, ते असणार यार मान्सूनच्या सीझनला बाहेर चिकट. तर बघू शकता हा व्ह्यू तुम्ही पूर्ण आता धुक्याने वेढले, धुक्याने पूर्ण वेढलेला. पुढचा लिटरली तुम्हाला सांगू ना, इथे समोरच प्रबलगड आहे, पण धुक्यामुळे काहीच दिसत नाही. बघू शकता तुम्ही, दिसतो तुम्हाला पण मला लिटरली इथे समोरासमोर दिसत नाही. जरा सांभाळून, हे जे स्टेप्स जे आहेत ते पण जरा चिकट झालेले आहेत पावसामुळे.
पावसाची अशी जागा आहे ना म्हणजे एवढी चिकट झाली आहे, एवढं चिकट आणि वरतून पाणी सारखं पडतोय, म्हणजे
हा मला हात दुखायला लागलेला लिटरली. काय हवा आहे यार. तर अक्की कसा वाटतो आज?
एकदम बेस्ट. चला
लिटरली खूप मजा येत आहे ट्रॅकिंग करताना.
मागच्या वेळी स्पीडनी चढलेलो आम्ही, पण यावेळी कसं माहिती आहे, थोडा रिस्क आहे मान्सूनच्या सीझनला, त्यामुळे ना. तर चला फायनली मित्रांनो आपण आहे गडाच्या टॉपवरती पोहोचलेलो आहे. हे बघू शकता ना आपल्याबरोबर आखी.
तूच बोल, तूच बोल, तूच बोल, तूच बोल.
तर मित्रांनो, आपण फायनली गडाच्या टॉपवर पोहोचलेलो आहे आणि बघू शकता तुम्ही हा गडावरचा साईडचा व्ह्यू.
Yes yes
लिटरली धुक्यामुळे ना काहीच दिसत नाहीये बघा, क्लिअरली काहीच दिसत नाही ना आपल्या अख्ख्या तिथं धुक्यामध्ये मजा करताना. आणि समोरच पाहू शकता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा. तर चला दर्शन करूया तिथले.
yes sir.
तर मित्रांनो, अशाच प्रकारे मी तिथं माकडावर उतरलो, ती माणसं माझी बघतच राहिली. आणि पहिली गोष्ट, आपल्याबरोबर ज्यांनी चिटिंग केली तो स्वतः आता पावसात भिजत आहे. बघा बघा लिटरली तर लिटरली थंडी एवढी लागत आहे ना, वरतून हवेचा वेग पण जास्त ना, पाऊस एवढा जोरात येतो ना, एकदम थंड थंड आता ना. तिथे आम्ही झोपडीमध्ये भरपूर उशीर थांबलो, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. तर आम्ही लिटरली गड उतरण्याची सुरुवात केली, कारण आता पाऊस कधी थांबल ना कधी नाही. आणि जेवढा उशीर आम्ही थांबलो तोपर्यंत आम्ही गाडीपर्यंत पोहोचलो असतो लिटरली. तर चला उतरूया गड आता.
तर गडावरून उतरताना आम्हाला खूप जोरात पाऊस आणि त्यासोबत वारा देखील भेटला. आणि जेव्हा आम्ही गड चढत होतो त्यावेळी हे काहीच नव्हतं, फक्त नॉर्मली हवा वगैरे होती, पण एवढं जोरात नव्हतं. पण उतरता वेळी आम्हाला खूप काय प्रॉब्लेम झाला, पण त्यामुळे आम्हाला ना काही चांगलेपणे रेकॉर्ड करायला भेटला आणि ना माझा व्हॉईस रेकॉर्ड झाला त्याच्यामध्ये. तर मी.
तो एक्सपिरियन्स कैसा लगा इधर आके?
भाई अभी तो फर्स्ट टाइम है ये भाई, थर्ड टाइम आ रहे, हम लोग फर्स्ट टाइम एक्सपीरियंस कर रहे हैं भाई.
आगे चल.
म्हणजे दर टाइम आक्यात का पुढं? चल पुढं तू.
चला चला मित्रांनो,
दर टाइम आक्याला तुला बोलत होतो.
आक्या बट या दे ना, उजेड पाहिजे होता रे.
हा लाव ना ऐकून ला. हा लागली का?
चला लागली टॉर्च. आता मागच्या इथूनच रिटर्न गेलतो आपण,
हे थांब,
कारण की इथे बघू शकता कशा प्रकारे हा रूम आहे.
हे मला
आई मी पडलो, बघू शकता.
आक्या आक्या काय दिसत नाही आक्या. इकडे ये ना, इकडे दे ना.
ये ये इथे बॅट आहे, बॅट हे बघू शकता.
आक्या उजाड दे ना इकडे.
छोट छोटीशी
अरे बॅटरी दे ना.
कसा वाटला
अरे मग पाय दुखायला लागलोय.
हे बघू शकता
काय बघू शकतो म्हणून बघू.
रूम. चल चल झाला बस बघ या.
काय मला बघू दे ना, दाखवू ना.
मागच्या वेळी काय आलं इथं वास येईल आल्यामुळे आपण पाठीमागे गेलतो ना.
स्विच ऑफ झाला.
चल मग.
थांब थांब ना, बघूया तू एक बॅटरी मला तुझीच म्हणते ना.
हा देईल चल. बघ आक्या, कशी वाटली ही रूम? ही झोपण्यासाठी बेस्ट आहे ना?
बघूया आपण एकदा देखील.
बघ.
अरे इथं टेंट आली तर बरोबर.
टेंटची पण गरज नाही. चल, मला येऊ दे पुढे जा.
अरे थांब ना, मला जाऊ नाही पुढे.
चल. आक्याला भीती वाटली इथं येता वेळी.
कसली भीती जे आहे ना, एवढा कालोख होता.
कालोख तर आहेच. चल. हा चला आक्या.
हा.
चल.
अरे काय चालू पायाला आला याला. तो कोट घे ना बाहेर.
हा आई गं, पाय दुखलं यार. लिटरली ते फ्रान्सवरून ट्रॅकिंगसाठी आलेले आहेत, बघू शकता.
How was feel? How was feel?
The what?
How was feel?
From the feeling?
Feeling, feeling.
Yeah, great, great.
Great feeling.
Germany is always great. Germans are always.
Hey, India, Indian feeling.
Yeah. How how is it gonna be up there?
This trek is very hard.
It's hard?
Very hard. Very difficult trek.
Yeah, we, we are used to that, you know. In Germany, everything is hard.
<laughs> Go.
Go.
Let's trek it.
Yeah, let's take it.
तर मित्रांनो, लिटरली मगाशी बघितलं गेलं तर जर्मनी आणि फ्रान्सवरून लोक इथे ट्रॅकिंगसाठी येतात.
नाव पण नसेल माहीत.
म्हणजे परदेशावरून लोक लिटरली महाराजांचे गडकिल्ले कसे आहेत ते बघण्यासाठी येतात. आणि आपल्या इकडची काही माणसं आहेत, गडकिल्ल्यांच्या नावच देखील माहीत नसतील अजूनपर्यंत. हा का नाही आक्या?
हा ना, म्हणजे बघू शकतो तुम्ही, बाहेरचे लोक आपल्याकडे येऊ शकतात, पण आपल्या जवळचे लोक आपलेच गडकिल्ले बघायला येऊ शकत नाही.
हम्म
ही सध्याची वाईट परिस्थिती आहे.
वाईट परिस्थिती.
So it's uh fort is there?
तायवानवरून आलेले. हा हा.
Oh, okay. The fort.
Rainy rainy Season ना, कॉलेज वगैरे cloud.
Oh, raining. Oh, okay, okay. So you
So there's a fort.
you've been to the fort? No.
Where are you from?
Taiwan, Taiwan.
Taiwan. Taiwan.
Get right.
Literally तायवानवरून इथे लोक फिरण्यासाठी आलेले आहेत, बघू शकता आपल्याकडे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे बघायला गेला तर आपला जो कलावंती दुर्गाचा ट्रॅक आहे जो कंप्लीट झालेला आहे. तर आखे, तुला कसा वाटला हा ट्रॅक करून?
म्हणजे आज ना हरिहरला जी मजा होती ना, त्याच्या दुप्पटनी मजा मला आज आली, कारण की आज एवढा भिजलोय ना मी. स्टार्टिंगला आब्याला बोललो, अबे नाही रे, भिजून काय फायदा नाही, आज मी भिजणारच नाही हा. पण नंतर मी जसा कोट काढला ना, तिथून जी पावसाने हजेरी लावले ना <laughs> आणि ब्युटीफुल हजेरी लावले, म्हणजे एवढा भिजवला ना.
हा
आता मी जरा जरा घातलाय कोट, कसं थंडी वाजते ना म्हणून, पण लय भिजलोय. पण आता माझ्याकडे मोबाईल वगैरे काय नसतं ना, मी आता भिजत गेलो असतो.
ना, मला अजून भारी कुठे वाटला की परदेशावरून आपल्याकडे लोक आपल्या गडकिल्ले बघण्यासाठी येतात, म्हणजे एवढा क्रेज आहे आपल्या इंडियाचा. तर हे मला बघून अजून चांगला वाटलं. तर आख्या, तुला कसं वाटलं याबद्दल?
भाई कसं आहे माहिती आहे का, ते आपल्या इकडं देशामध्ये विजा काढून येतं म्हणजे एक एक महिन्याचा.
हम्म
आपल्या इकडच्या लोकांना आपलेच गोष्टी बघायला गोष्टी बघायला टाइम नाही भेटत.
कदरच नाही त्या गोष्टीची. तर मजा आली हा ट्रॅक करून. भेटूया अशाच नवीन ट्रॅकिंग ब्लॉग व्हिडिओमध्ये. Bye bye.
next Next Time.
bye.